नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल एम पी एस सीद्वारे सरळ सेवा भरती दोन हजार चोवीसला होणाऱ्या सरळ सेवा भरतीचं नियोजित परीक्षाचा वेळापत्रक म्हणूया किंवा नियोजित परीक्षा कधी होणार आहेत, कशा होणार आहेत याचं एक वेळापत्रक आपल्याला दिलं आहे. यामध्ये आपण दोन पद्धतीने त्याचा अभ्यास करणार आहे, त्याला समजून घेणार आहे. अनेक विद्यार्थ्यांचं फोन किंवा चर्चा आहे की सहाय्यक आयुक्त समाज कल्याणमध्ये जे सहाय्यक आयुक्ताचे जे गट अच आहे त्याच्या संदर्भात माहिती नाही, ते पण आपण माहिती चर्चा करू, माहिती मिळवूया. आपला जो इंटरेस्ट आहे, आपला जो उद्देश आहे तो समाज कल्याणच्या ज्या परीक्षा आहेत, सहाय्यक आयुक्त गट अ आणि समाज कल्याण अधिकारी गट ब, तसंच आपला इंटरेस्ट आहे इतर मागास बहुजन कल्याणमध्ये प्रकल्प, ज्यामध्ये संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी, सहाय्यक संचालक किंवा गट अ आणि गट ब याच्या पलीकडे पण नंतर आपण चर्चा करणार आहे. आपण सुरुवात करूया. जो वेळापत्रक एम पी एस सीद्वारे आला आहे त्याला जरा समजूया आपण. यामध्ये आपण फोकस दोन परीक्षांच्या वेळापत्रकांवर करणार आहे. जे अभ्यासक्रम किंवा एकूणच माहिती जी आपल्याला आतापर्यंत सगळा जो काही डाटा एम पी एस सीद्वारे आपल्याला मिळाला त्यावर आपण चर्चा करू. लास्ट डेला म्हणजे अगोदरच्या दिवशी तीस जानेवारीला एक पब्लिश झाला आहे, आज एकतीस जानेवारीला हे आपल्यापर्यंत पोहोचलं आहे. यामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग म्हणजे समाज कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत समाज कल्याण अधिकारी गट ब ही परीक्षा होणार आहे. प्रश्न पडला आहे की सहाय्यक आयुक्ताचं काय, सहाय्यक आयुक्त गट अचं काय, गृहप्रमुखाचं काय, तर त्याच्यावर आपण एक दोन मिनिटांनी चर्चा करणार आहे. यामध्ये एक तर आपल्याला हे समजलं आहे की समाज कल्याण अधिकारी गट ब गट ब ही परीक्षा होणार आहे, प्लस इतर मागास बहुजन कल्याण विभाग यामध्ये सहाय्यक संचालक गट अ, सहाय्यक संचालक गट अ ही एक होते आहे. नंतर इतर मागास बहुजन कल्याण विभाग यामध्ये इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब ह्या परीक्षा होणार आहे. त्याचे फॉर्म पण आपण भरले आहेत. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, जे या एकूणच वेळापत्रकात किंवा प्रसिद्धीपत्रक जे दिलेलं आहे त्यामध्ये आपल्याला सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गट अ चा उल्लेख दिसत नाही, त्यावरही आपण आता चर्चा करूया. पहिले ते हे इथपर्यंत समजून घेऊया की SAMAJKALYAN गट ब. गट ब च्या संदर्भात जर चर्चा केली आपण तर गट ब मध्ये आपल्याला दिसते की दोन परीक्षा यामध्ये आहेत, विभाग किंवा डिपार्टमेंट वेगवेगळे आहेत. एक हा ब गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याणमध्ये गट ब. परीक्षा एम पी एस सीद्वारे जे घेतल्या जात आहेत त्यामध्ये सरळ सेवा भरतीमध्ये असे दोन आपल्याला विभाग दिसत आहेत, एक गट अ दिसते आणि गट ब दिसते. गट अ मध्ये सहाय्यक आयुक्त SAMAJKALYAN, गट अ मध्ये आपल्याला दिसतंय की सहाय्यक संचालक किंवा संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी गट अ, म्हणजे हे झालं एक SAMAJKALYAN गट अ ची परीक्षा. इथंच लिहितो इतर मागास बहुजन कल्याण गट अ. पुन्हा एक परीक्षा येणार आहे गट अ ची, त्याची पण चर्चा मी नंतर करणार आहे, विशेष म्हणजे दिव्यांग विभागाची. म्हणजे एकूण सध्या तरी आपल्याकडे दोन परीक्षा आलेल्या आहेत, याचं नियोजन आहे. प्लस गट ब च्या संदर्भात SAMAJKALYAN अधिकारी गट ब, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब, अशा एकूण परीक्षेची चर्चा आहे. आता सहाय्यक आयुक्त गट अ च्या संदर्भात, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त गट अ च्या संदर्भात इथे काही उल्लेख दिसत नाही. ह्या उल्लेख आपण काही शोधण्याचा प्रयत्न करू. हा जो उल्लेख आहे तो शोधण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी थोडंसं आपण मागे जाऊ, त्यासाठी थोडं आपण मागे जाऊ. एम पी एस सीद्वारेच आपल्याला बारा जुलै दोन हजार एकवीसला एक प्रसिद्धीपत्रकामध्ये आपल्याला दिसते की बारा जुलै दोन हजार तेवीसला ऑलरेडी एक प्रकाशित झालेलं प्रसिद्धीपत्र आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की SAMAJKALYAN यामध्ये सहाय्यक आयुक्ताची परीक्षा ही सरळ सेवा भरतीद्वारे घेतल्या जाईल, ज्याचा अभ्यासक्रम पण आला आहे. यू पी एस सी अकॅडमीच्या बॅचेस पण कंटिन्यू सुरू आहेत, लाईव्ह रेकॉर्डेड, त्याच्याबद्दल पण माहिती देतो. आणि गृहप्रमुख गट ब या हेही पण परीक्षा होणार आहे, अजून याचा सिलेबस यायचा आहे. म्हणजे काल आलेलं जे पत्रक आहे, प्रसिद्धी पत्रक जे आहे ते एका बाजूला आहे आणि बारा जुलैला जे परीक्षा आहे, बारा जुलैला जे पत्रक निघालेलं आहे ते दोन्ही एकत्र करून आपण त्यावर चर्चा करू. म्हणजे याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या या दोन हजार चोवीसच्या वेळापत्रकामध्ये वेळापत्रक हे दोन पद्धतीने आलेलं आहे. एक जे काल तीस जानेवारीला प्रकाशित झालेलं दिसते आणि एक बारा जुलैला प्रकाशित झालेलं दिसते दोन हजार तेवीसला. या दोघांना एकत्र केलं तर आपल्याला असं लक्षात येते की समाज कल्याणमध्ये दोन महत्त्वाचे म्हणजे गट अ चं पद आहे सहाय्यक आयुक्ताचे, ती एक येणार आहे ज्याचा अभ्यासक्रम पण आलेला आहे. नंतर समाज कल्याण मध्येच गट ब पण येत आहे, जे आपण आता तीस तारखेच्या प्रसिद्धीपत्रकात चर्चा केली. तीस तारखेच्या ज्या जानेवारीमध्ये जे प्रसिद्ध झालं आहे त्यामध्ये आपल्याला दिसते की SAMAJKALYAN गट ब आणि सहाय्यक आयुक्ताच्या रिलेटेड जे पद आहे किंवा इतर मागास बहुजन कल्याणमध्ये ज्याला म्हटलं जाते सहाय्यक संचालक, म्हणजे एकूण जर चर्चा केली आपण तर आपल्याला जे काही पदं मिळत आहेत ते अशा पद्धतीने असणार आहेत. मग आता मी दोन्ही तारखांचे किंवा दोन्हीही अभ्यासक्रम एकत्र जर केला आपण किंवा दोन्ही प्रसिद्धीपत्रक एकत्र केले तर आपल्याला गट अ आणि गट ब अशा दोन्ही दोन्ही गॅजेटेड पोस्ट आहेत. गट अ च्या संदर्भात जर म्हटलं तर आपल्याकडे दोन पदांची उल्लेख आहे. एक बारा जुलैला दोन हजार तेवीसला बारा जुलैला सहाय्यक आयुक्तच्या संदर्भात आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे, हे इथं आपण कन्सिडर करणार आहे. ही ऑनलाईन एक्झाम होणार आहे किंवा ज्याला म्हणून आपण सॉफ्ट कॉपीशी रिलेटेड असणार आहे. यामध्ये आता तीस तारखेला आलेलं जो पत्रक आहे ज्यामध्ये मी इतर मागास बहुजन कल्याणमधलं गट अ ची परीक्षा घेऊया, ज्याला सहाय्यक आयुक्त इथं म्हटलं होतं, इथं सहाय्यक संचालक म्हणणार आहे. गट ब च्या संदर्भात जर म्हटलं तर आपल्याला दोन परीक्षा ऑलरेडी आलेल्या दिसतात किंवा दोन परीक्षेचं नियोजन आपल्याला दिसते, म्हणून आपण दोन एकत्र चर्चा करणार आहे. आता दोन्ही या पत्रकांना आपल्याला व्यवस्थित चर्चा करायची आहे, व्यवस्थित आपण समजून घ्यायचं आहे. आता या रिलेटेड माझे स्वतः सकाळी लाईव्ह लेक्चर्स असतात आणि ज्यांना लाईव्ह शक्य नाही ते विद्यार्थी ॲपवर यू पी एस सी अकॅडमीच्या ॲपवर तुम्ही हे लेक्चर रेकॉर्डेड बघू शकता. आता सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक छान आनंदाची गोष्ट ही आहे की एक तर आपल्याकडे अभ्यासक्रम पण आलेला आहे, आपल्याला लगेच काही वेळेने म्हणजे काही महिने लागतील या सगळ्या गोष्टीला, परीक्षेला अजून वेळ आहे. त्या सगळ्या संदर्भात U P S C Academia आता एका फीमध्ये अनेक कोर्सेस आपण देतो आहे. म्हणजे काय, फी एकच भरायची आहे. यामध्ये गट अच्या जेवढ्या परीक्षा सरळ सेवा भरतीच्या होत आहेत, सहाय्यक आयुक्त गट अ, इतर मागास बहुजन कल्याणमधली परीक्षा गट अची आणि पुढे येणारी दिव्यांग कल्याणच्या पण गट अची, या तिन्ही परीक्षा एकत्रित अभ्यासक्रम आपण जो आहे तो एकाच फीमध्ये घेतो आहे. ती फी पण नॉमिनलच ठेवलेली आहे, ज्यामध्ये नोट्स आहे, सराव पेपर पण आहे. तर याच्या अंतर्गत आपण बघणार आहे की सहाय्यक आयुक्त गट अ, इतर मागास बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी गट अ आणि भविष्यात जे परीक्षा येणार आहे, सध्याच्या या लिस्टमध्ये तर नाव नाही आहे पण येईलच. जरी वेगवेगळा अभ्यासक्रम असला तरीही फी मात्र एकच द्यायची आहे. म्हणून यासाठी तुम्हाला U P S C अकॅडमियाच्या ऑफिशियल एक यूट्यूब चॅनल आहे, ज्याचं तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला यू आर एस म्हणजे युअर्स अकॅडमिया असं गुगल प्ले स्टोअरला तुम्हाला बघायचं आहे. नसेल तर माझा व्हॉट्सअप नंबरला रिक्वेस्ट पाठवायची आहे, मी तुम्हाला एक लिंक पाठवेल, त्या लिंकवरून तो ॲप डाउनलोड करा. यामध्ये गट अच्या ज्या काही परीक्षा होत आहेत त्या सगळ्या परीक्षेचं सराव पेपर याच फीमध्ये ठेवलं आहे. या परी या सराव पेपरचं नाव लिमिटलेस असं एक आहे, ज्यामध्ये विषयानुसार आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित सराव पेपर असतील. हा झाला गट अच्या संदर्भात कोर्सेसचा विषयी चर्चा. आता या याच गट अच्या जेवढ्या काही एक्झाम होणार आहेत त्याची फी जी आहे ती फी आपण डिस्काउंटमध्ये तीन हजार रुपये आहे, ज्यामध्ये पूर्ण अभ्यासक्रम आहे, लाईव्ह रिकॉर्डेड लेक्चर आहे, जवळजवळ तीनशेच्या वर रिकॉर्डेड लेक्चर ॲपवर अवेलेबल आहेत. समाजकार्य असेल, समाजशास्त्र असेल, इतर सगळे विषय यामध्ये दिलेले आहेत आणि डेली सकाळी लाईव्ह लेक्चर असतात, तुम्ही झूमवर लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकता. यासाठी तुम्हाला यू आर एस अकॅडमी हा ॲप डाउनलोड करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला हे कोर्सेस अवेलेबल दिसतील. आता दुसरा पार्ट दुसरा पार्ट काय आहे तर समाज कल्याण अधिकारी गट ब, इतर मागास बहुजन कल्याण गट ब आणि भविष्यात येणारी दिव्यांग कल्याण अधिकारी गट ब. बच्या संदर्भात सगळ्या परीक्षा एकत्र करून, ग्रुप बीच्या सगळ्या परीक्षा एकत्र करून एकाच फीमध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. यामध्ये लाईव्ह रिक लेक्चर, रिकॉर्डेड लेक्चर आणि सराव पेपर, दर शनिवारी सराव पेपर, येणाऱ्या शनिवारपासून लिमिटलेस टेस्ट पेपर पण सुरू होत आहे. यामध्ये तुम्हाला विषयावर आधारित, समजा समाजशास्त्राचा पहिला पेपर घेतला आहे, त्याच्यानंतर समाजकार्य, प्रत्येक विषयावर सराव पेपर आपण घेतोय. जास्तीत जास्त सराव पेपर घेणार आहे आणि नंतर संपूर्ण अभ्यासक्रमावर सराव पेपर असतील. या पूर्ण गट ब च्या संदर्भात जेवढ्या काही एक्झाम सरळ सेवा भरती गट ब च्या संदर्भात आहेत त्या सगळ्या परीक्षेचा साठी एकच फी भरायची आहे. चार हजार रुपयाचा कोर्स आहे, तो डिस्काउंट व्हॅल्यू सध्या दिलेली आहे दोन हजार रुपयामध्ये. त्यामध्ये तुम्हाला सराव पेपर पण मिळतील. काही विद्यार्थ्यांना सराव पेपर फक्त सराव पेपर पाहिजे असतील तर त्यासाठी स्पेशल कोर्स सराव पेपरसाठी बनवला आहे, लिमिटलेस सराव पेपर, त्याची पण नऊशे रुपये फी आहे. यासाठी तुम्हाला यू पी एस सी अकॅडमियाच्या गुगल प्ले स्टोअरला एक ॲप आहे ज्याचं नाव यू आर एस म्हणजे युअर्स अकॅडमिया, या ॲप डाउनलोड करून तुम्ही कोर्स तिथं परचेस करायचा आहे. कोर्स परचेस केल्यानंतर व्हॉट्सअपला मला मेसेज द्यायचा आहे की सर आम्ही कोर्स परचेस केला. कोर्स परचेस केल्यानंतर एक मायक्रो ग्रुप आहे, दहा विद्यार्थ्यांचा, काही ठिकाणी पंधरा विद्यार्थी, असा एक मायक्रो ग्रुप आहे. व्हॉट्सअपला मायक्रो ग्रुप आहे, त्या मायक्रो ग्रुपला तुम्हाला मी जॉईन करून देईल आणि जे काही लाईव्ह लेक्चर होतात त्या लाईव्ह लेक्चरची लिंक तुम्हाला तिथे मिळणार आहे. त्या लिंकला क्लिक केलं की लाईव्ह लेक्चर तुम्हाला दिसणार आहे. म्हणून मायक्रो ग्रुप जो आहे त्या मायक्रो ग्रुपचे तुम्ही सदस्य मेंबर होणार आहे. त्यासाठी जी काही फी आहे ती फी भरल्यानंतर व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा. व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर तुम्हाला मी त्या ग्रुपला जोडणार आहे. ज्या ग्रुपमध्ये लाईव्ह लेक्चर्स जे आहेत त्या लाईव्ह लेक्चरची तुम्हाला लिंक मिळेल. लाईव्ह लेक्चरला तुम्ही शक्य नाही झालं तर रिकॉर्डेड लेक्चर बघा. असा हा सगळा एकंदरीत कोर्स आपण तयार केलेला आहे. येणाऱ्या शनिवारपासूनच आपण सराव पेपर सुरू करत आहे. ऑनलाईन सराव पेपर आहेत आणि कोणाला किती मार्क मिळाले त्याचं विश्लेषण होऊन आपापल्या ग्रुपला, आपापल्या मायक्रो ग्रुपला चर्चा होणार आहे. कोणते प्रश्न चुकले, कोणते प्रश्न बरोबर आहेत, ही सगळी चर्चा. आणि नवीन बॅच पण दोन दिवसांनी चालू होत आहे. ज्यांना वाटते आहे की आपल्याला बॅचची गरज आहे त्या विद्यार्थ्यांनी राहुल खंडारे सरांच्या मोबाईल नंबरवर मेसेज करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना काही लेक्चर्स अधिकारी लोकांचे फ्रीमध्ये काही लेक्चर्स बघायचे आहेत त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, जिथे सगळ्या लिंक येतात. काही फ्री टेस्ट पेपर आहेत टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होतील. ज्या विद्यार्थ्यांना जशी गरज आहे तशा पद्धतीने आपण हा कोर्स डिझाईन केला आहे. इथे हा व्हिडिओ आपण थांबूया. धन्यवाद.